सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीतील गणित विषयातील एकूण 31 अध्ययन निष्पत्तींचे विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये शिक्षक कृती आणि विद्यार्थी कृती पाहणार आहोत. या व्हिडिओला प्रथम भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रो, आपण अध्ययन निष्पत्तीबाबत व्हिडिओची सिरीज बनवत आहोत. प्रत्येक वर्गाच्या विषयाच्या किती अध्ययन निष्पत्ती आहेत याचाही संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीतील गणित विषयातील एकूण 31 अध्ययन निष्पत्ती सविस्तर पाहणार आहोत, विश्लेषण पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 1, 6 वर्गाचा क्रमांक आहे, 71 हा विषय क्रमांक आहे आणि 1 हा अध्ययन निष्पत्ती क्रमांक आहे. अध्ययन निष्पत्ती पहा, विशिष्ट परिस्थितीत लसावी मसावीचे उपयोजन करतात. म्हणजे या ठिकाणी शिक्षकांनी लसावी आणि मसावी ही संकल्पना विद्यार्थ्यांमध्ये पूर्ण करणं आणि विद्यार्थ्यांना ती संकल्पना समजणं हे अपेक्षित आहे. त्यासाठी शिक्षकांनी नियमित याचा सराव घ्यावा. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 2, पूर्णांकांची बेरीज व वजाबाकीची उदाहरणे सोडवतात. पूर्णांक म्हणजे धन पूर्णांक, ऋण पूर्णांक या गोष्टी आहेत, त्यामध्ये त्यांची बेरीज करणं आणि वजाबाकी करणं, त्यासाठी चिन्हांचा बोध आणि त्याच्या संकल्पना स्पष्ट करणं आणि त्यासाठी शिक्षकांनी याबाबतचा सराव नियमित घेणं आवश्यक आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 3, दैनंदिन जीवनातील पैसे, लांबी, तापमान इत्यादींचा अंतर्भाव असलेल्या परिस्थितीमध्ये व्यवहारी अपूर्णांक व दशांश अपूर्णांक वापरतात. उदाहरणार्थ 7.5 मीटर कापड, दोन ठिकाणातील अंतर 112.5 किमी इत्यादी. यामध्ये पहा, लांबीमधले, त्यानंतर किलोमीटर, मीटर, तापमानमध्ये, त्यानंतर पैसे याचे व्यवहारी अपूर्णांक म्हणजे अंशछेदातील संकल्पना आणि दशांश अपूर्णांक म्हणजे दशांश चिन्हाचा उपयोग केलेली संख्या यांचा बोध होणं आणि त्याचा सराव घेणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 4, दैनंदिन जीवनात अपूर्णांकांचा संबंध येणाऱ्या परिस्थितीत साध्या आणि दशांश अपूर्णांकांचा वापर करतात. म्हणजेच या ठिकाणी व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक ह्याच संकल्पनांचा बोध होणं अपेक्षित आहे. यामध्ये आपण शाब्दिक उदाहरणांचा सराव घेऊ शकतो. त्यामध्ये दशांश अपूर्णांकांची उदाहरणे आणि व्यावहारिक अपूर्णांकांच्या उदाहरणांचा सराव. यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 5, सामान्यीकरण करण्यासाठी दिलेल्या परिस्थितीत चलाचा वापर विविध क्रियांसह करतात. उदाहरणार्थ एक्स एकक व 3 एकक बाजू असलेल्या आयताची परिमिती म्हणजेच 2 कंसात एक्स अधिक 3 कंस पूर्ण एकक आहे. या ठिकाणी चलाचा उपयोग करणं आणि समीकरण तयार करणं ज्याला आपण म्हणतो ते विद्यार्थ्याला येणं अपेक्षित आहे. एखाद्या संख्येबाबत अक्षर मानणं हा बोध स्पष्ट होणं आणि त्याचा सराव होणं या ठिकाणी अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671 6 विविध परिस्थितीत गुणोत्तरांचा वापर करून संख्यांची तुलना करतात. उदाहरणार्थ वर्गातील मुलींचे मुलांशी गुणोत्तर म्हणजे 3:2. या ठिकाणी गुणोत्तर हा संबोध स्पष्ट होणं आणि त्याबाबतचा सराव घेणं, यामध्ये पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी गुणोत्तर, त्याचबरोबर दुसऱ्या राशीचे पहिल्या राशीशी गुणोत्तर याची मांडणी कशी करायचं, त्याचं वाचन कसं करायचं याचा सराव घेणं शिक्षकांनी अपेक्षित आहे. यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671 7 विविध शाब्दिक उदाहरण सोडवण्यासाठी एकमान पद्धत वापरतात. उदाहरणार्थ एक डझन वह्यांची किंमत देऊन 7 वह्यांची किंमत काढावयाची असताना प्रथम एक वहीची किंमत काढतात. म्हणजेच आपल्याला माहिती आहे एकमान पद्धत म्हणजेच अनेकावरून एकाची किंमत काढणे, पुन्हा एकावरून अनेकाची किंमत काढणे. यासाठी प्रथम अनेक वस्तू दिलेल्या असतात, त्यावरून एका वस्तूची किंमत काढणे याला आपण एकमान पद्धत म्हणतो. याचा सराव म्हणजे शाब्दिक उदाहरणं सोडवताना बऱ्याचशा वेळेला विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होतात. त्यासाठी शिक्षकांनी हा संबोध स्पष्ट करणं आणि त्याबाबतचा सराव घेणं हे अपेक्षित आहे. कारण शाब्दिक उदाहरणं सोडवताना विद्यार्थ्यांना प्रश्नाचं आकलन होण्यासाठी आपण मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. कारण उदाहरणाचं आकलन झाल्यानंतर विद्यार्थी उदाहरणे सोडवू शकतात. यासाठी एकमान पद्धतीच्या उदाहरणांचा सराव घेणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671 8 रेषा, रेषाखंड, कोन, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ इत्यादी भौमितिक आकारांचे वर्णन भोवताली आढळणाऱ्या उदाहरणांच्या साहाय्याने करतात. म्हणजेच परिसरामध्ये आढळणाऱ्या गोष्टी त्यांचं निरीक्षण करून त्यामध्ये भौमितिक आकार कोणकोणते आढळतात याचं वर्णन आणि आकारांचं वर्णन हे विद्यार्थ्यांनी करणं, त्यासाठी आपण शिक्षक म्हणून मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे आणि विद्यार्थ्यांना तशा पद्धतीनं निरीक्षण करण्याचे दिशा देणं आपण अपेक्षित आहे. त्यानंतर 671 9 प्रात्यक्षिकाद्वारे कोणाची समज दर्शवतात. याचा अर्थ कोण काढणे, कशा पद्धतीनं कोण मापकाचा वापर करणे आणि दिलेल्या मापाचा कोन काढणे याबाबतचा सराव नियमित घेणं आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीचे कोन देणं, त्यामध्ये लघुकोन, काटकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन या उदाहरणांचा सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा घ्यावा. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671 10 भोवतालचे कोन ओळखतात, मापानुसार कोनांचे वर्गीकरण करतात. 45 अंश, 90 अंश, 180 अंश असे कोन संदर्भासाठी घेऊन कोनाच्या मापाचे अंदाज करतात. म्हणजे आजूबाजूला परिसरामध्ये जे काही आकार दिसतात त्यानुसार 45 अंशाचा कोन अंदाजाने सांगू शकतात, 90 अंशाचा कोन, त्याचबरोबर 180 अंशाचा कोन म्हणजे सरळ कोन ज्याला आपण म्हणतो, ह्या संकल्पना स्पष्ट होणं आणि ते आकार विद्यार्थ्यांनी ओळखून त्याचं वर्गीकरण करणे किंवा अंदाजाने त्या कोनाचे माप सांगणे आणि वर्गीकरण करणे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671 11 प्रात्यक्षिकाद्वारे रेषीय सममितीचे आकलन. सममिती ही संकल्पना स्पष्ट होणं आणि त्याचा उपयोग कसा केला जातो, त्यामध्ये वेगवेगळ्या घटकांचा उपयोग करून आपण सममिती ही संकल्पना स्पष्ट करणे अपेक्षित आहे.
671-12 एका किंवा अधिक अक्षाभोवती सममित असणाऱ्या द्विमितीय आकारातील सममिती ओळखतात. या ठिकाणी द्विमितीय आकारामध्ये आपण त्रिकोण, चौकोन या गोष्टी घेऊन त्यामध्ये सममिती कशा पद्धतीने काढता येते हे आपण स्पष्ट करावं. 671-13 द्विमितीय आकारातील सममित आकृती म्हणजे 2D द्विमितीय तयार करतात. हे बोध स्पष्ट होणं आणि सममिती ही संकल्पना आणि त्याबाबतच्या उदाहरणांचा सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्याकडून करून घेणं आणि विद्यार्थ्यांना त्याचा बोध होणं या संकल्पना वरील 11, 12, 13 या तीन अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहेत. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671-14 किरण, प्रतल, समांतर रेषा या मूलभूत संबोधांचे वर्णन करतात. या ठिकाणी भौमितिक आकार म्हणजे त्यामध्ये किरण, प्रतल, समांतर रेषा हे संबोध प्रथम स्पष्ट होणं अपेक्षित आहे आणि त्याबद्दल माहिती विद्यार्थ्यांनी सांगणं आणि त्यांचा सराव घेणं. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671-15 एक रेषीय बिंदू ओळखतात. यामध्ये आपल्याला माहिती आहे की एक रेषीय, नैक रेषीय अशा पद्धतीनं बिंदूंची ओळख विद्यार्थ्यांना करून देणं आणि त्या संबोध स्पष्ट होणं आणि त्याचा सराव घेणं शिक्षकांनी या ठिकाणी अपेक्षित आहे. 671-16 एक संपात बिंदू ओळखतात. मुळामध्ये एक संपात बिंदू म्हणजे काय हे स्पष्ट होणं आणि त्याबाबतचा सराव घेणं. विद्यार्थी सहजपणे करतात, परंतु सराव कमी असल्यामुळं या गोष्टी विसरून जाऊ शकतात. 671-17 दिलेल्या कोनाचा दुभाजक काढणे. या ठिकाणी रचना एक कृती करायची आहे, त्या पद्धतीनं आपण सराव घेणं आणि त्याबाबतचा सराव विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671-18 अपूर्णांकांचा गुणाकार व भागाकार करतात. या ठिकाणी इयत्ता सहावीचा वर्ग आहे, त्या ठिकाणी अपूर्णांकाचा गुणाकार करणं, गुणाकारामध्ये आपण काय करतो, त्यानंतर भागाकारामध्ये काय करतो, बेरीज वजाबाकीमधला नियम वेगळा आहे आणि गुणाकार भागाकारचा वेगळा आहे. हे संबोध आणि हा फरक स्पष्ट करणं आणि त्याबाबतचा सराव घेणं. 671-19 दैनंदिन व्यवहारातील लागणारा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढतात. तत्पूर्वी निव्वळ नफा आणि निव्वळ तोटा ह्या गोष्टी हे संबोध स्पष्ट होणं आणि त्याबाबतचा सराव घेणं, शाब्दिक उदाहरणांचा सराव आणि आकलन आणि त्याचबरोबर शेकडा नफा म्हणजे काय आणि शेकडा तोटा म्हणजे काय ह्या गोष्टी स्पष्ट करणं अपेक्षित आहे. 671-20 त्रिकोणाचे कोनावरून आणि बाजूवरून पडणाऱ्या प्रकार किंवा गटामध्ये वर्गीकरण करतात. उदाहरणार्थ विषमभुज, समद्विभुज किंवा समभुज हे बाजूवरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार, म्हणजेच त्रिकोणाचे कोनावरून 3 प्रकार आणि बाजूवरून 3 प्रकार आहेत. हे संबोध आणि ते स्पष्टीकरण आणि त्याबाबतचं आकलन विद्यार्थ्यांना होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 671-21 गोल, घन, इष्टिकाचिती, वृत्तचिती, शंकू यांसारख्या परिसरात आढळणाऱ्या त्रिमितीय वस्तू ओळखतात.
यामध्ये परिसरामध्ये आढळणाऱ्या त्रिमितीय वस्तू, त्यामध्ये सिलेंडर असेल, त्यानंतर पाण्याचे पिंप असेल, अशा पद्धतीनं ते परिसरातील वस्तूंचे निरीक्षण करतील आणि त्याबद्दलचे वर्णन या ठिकाणी मांडतील. 6 71 22 त्रिमितीय वस्तूच्या कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे यांची उदाहरणे देऊन वर्णन करतात. यामध्ये इष्टिका चिती म्हणजे आपण एखादी वीट घेऊ शकतो, घन म्हणजे ठोकळा घेऊ शकतो, त्याच्या कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठ हे बोध स्पष्ट होणं आणि कृतीयुक्त त्यांचा सराव शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्याकडून करून घ्यावा. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 23 परावर्तित सममितीची संकल्पना कागदाला घड्या घालून, कागद कापून व शाईचा डाग पाडून इत्यादीच्या साहाय्याने दाखवतात. परावर्तित सममिती संकल्पना हा संबोध स्पष्ट होणं, त्यासाठी कागदांच्या घड्या घालून त्याच्यावर कागद कट करून शाईचे डाग वापरून इत्यादी साहाय्याने आपण संकल्पना स्पष्ट करणं किंवा आपल्या पद्धतीनं आपण ह्या संकल्पना स्पष्ट करून त्याचा सराव घेऊ शकतो. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 24 दिलेल्या किंवा गोळा केलेल्या माहितीची मांडणी करतात. जसे की मागील 6 महिन्यात कुटुंबात विविध वस्तूंवर झालेल्या खर्चांची मांडणी सारणी आणि चित्रालेख किंवा स्तंभ आलेखाद्वारे करतात आणि अर्थनिर्वचन करतात. याचा अर्थ चित्रालेख किंवा स्तंभालेख काढणं, त्यासाठी आलेख ही संकल्पना स्पष्ट होणं, त्यामध्ये एक्स अक्ष, वाय अक्ष, सूची हे बोध स्पष्ट होणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 25 काही मूलभूत भौमितिक रचना करतात. भौमितिक रचनेमध्ये कोण काढणे, कोण दुभागणे या गोष्टी, त्यानंतर त्याचा सराव विद्यार्थ्यांनी करावा, त्या पद्धतीचे उदाहरणं शिक्षकांनी द्यावीत. 6 71 26 बहुभुजाकृती ओळखतात. म्हणजे प्रथम या ठिकाणी त्रिकोण, चौकोन याच गोष्टी माहीत होत्या, परंतु आता बहुभुजाकृती हा एक नवीन बोध विद्यार्थ्यांना येणं आणि तो स्पष्ट होणं अपेक्षित आहे. 6 71 27 बँकेचे व्यवहार ओळखतात व सरळ व्याज काढतात. या ठिकाणी सरळ व्याजाचे सहावीला सूत्र नाही, परंतु 100 किती व्याज भेटते त्या पद्धतीनं सराव घेणं आणि शाब्दिक उदाहरणांचा सराव घेणं अपेक्षित आहे. 6 71 28 चौकोनाच्या बाजू व कोन ओळखतात. म्हणजे या ठिकाणी चौकोन काढल्यानंतर त्याचं नाव लिहिता आलं पाहिजे, चौकोनाचं वेगवेगळ्या प्रकारे बाजूंची नावं लिहिता आली पाहिजेत, तसेच कोनांची नावे आणि कोन ओळखता यायला पाहिजे. यासाठी सराव घेणं उदाहरणांचा अपेक्षित आहे आणि शिक्षकांनी त्याबाबतचे बोध स्पष्ट करावेत. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6 71 29 त्रिकोणाचे काही गुणधर्म सांगतात. म्हणजे या ठिकाणी त्रिकोणाच्या बाजू, त्रिकोणाचे कोन किती असतात, त्याचबरोबर त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज असे काही गुणधर्म आहेत ते त्यांना सांगता आले पाहिजेत आणि त्रिकोण ही संकल्पना स्पष्ट होणं, त्यांचे नाव लिहिता आलं पाहिजे, त्रिकोणाचे शिरोबिंदू, त्यानंतर बाजू. 6 71 30 एका चलातील समीकरणाची सोपी उदाहरणे सोडवतात. याचा अर्थ एकचल समीकरणे त्यांना सोडवता आली पाहिजे. त्यामध्ये शाब्दिक उदाहरणांचा समावेश असतो. त्यांचा सराव शिक्षकांनी घ्यावा आणि विद्यार्थ्यांनी ते आकलन करून सोडवावं. त्यामध्ये एखाद्या दिलेल्या संख्येबद्दल अक्षर वापरणे हा बोध स्पष्ट होणे. 6 एका 31 विभाज्यतेच्या कसोट्या सांगतात. विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला माहिती आहे की 2पासून 11पर्यंतच्या किमान कसोट्या विद्यार्थ्यांना येणं आणि त्याचा उपयोग करणं हे अपेक्षित आहे. त्याबाबतचा सराव शिक्षकांनी घ्यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीतील गणित विषयातील एकूण 31 अध्ययन निष्पत्तीमध्ये विश्लेषण पाहून शिक्षकांनी कोणत्या कृती घ्याव्यात, सराव घ्यावा आणि विद्यार्थ्यांनी कोणता सराव करावा याबाबत सविस्तर माहिती दिली. हा व्हिडिओ नक्कीच आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, तसेच व्हिडिओ इतरांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.